प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत वाई तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना वाळू मिळत नसल्याने शेकडो लाभार्थ्यांनी प्रशासनाविरोधात थेट कृष्णामाईत उड्या घेत जलसमाधी आंदोलन केले. कागदोपत्री पाच ब्रास वाळू मंजूर झाली असली तरी प्रत्यक्षात ती मिळाली नाही असा आरोप संतप्त लाभार्थ्यांनी केला आहे. सप्लाय मिळत नसल्याने घरकुलाचे काम ठप्प असून प्रशासनाने गोरगरिबांच्या स्वप्नांवर हरताळा फासल्याचा आरोप आंदोलकांनी केला. या आंदोलनाचे नेतृत्व आरपीआयचे नेते स्वप्नील गायकवाड यांनी केले. प्रशासनाचा निषेध करत लाभार्थ्यांना तातडीने वाळू उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा. अरे स्वप्नील भाई, तुम आगे बढ़ो. अरे आमच्या हक्काची वाळू, आमच्या हक्काची वाळू, आमच्या हक्काची वाळू.
आज वाई गणपती घाट येथे सर्वसामान्यांच्या वाळूच्या प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही या सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून जी राज्य शासनाने जो आदेश काढलेला आहे की प्रत्येक घरकुलधारकाला पाच ब्रास वाळू मोफत मिळणार आहे, मात्र मात्र मागील दोन महिन्यांपासून आम्ही सातत्याने यासाठी प्रयत्न करतोय. अगदी वाई तालुक्याबद्दलच बोलायचं झालं तर अठराशे लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झालेले आहेत, मात्र या ठिकाणी शंभर सुद्धा लाभार्थ्यांना वाळू देण्यात आलेली नाहीये. त्याच्यामुळं या तालुक्यातील प्रशासन सर्वसामान्य घरकुल लाभार्थ्यांना घेऊन किती गंभीर आहे ते या ठिकाणी दिसून येतं. आज आम्ही या ठिकाणी कृष्णामाईमध्ये च्या पाण्यात उतरून आंदोलन केलं, मात्र या आंदोलनाच्या ठिकाणी प्रशासनाचा एक सुद्धा अधिकारी या ठिकाणी उपस्थित नाहीये. त्यामुळं या अतिशय महत्त्वाच्या प्रश्नावर प्रशासन किती गंभीर आहे ते या ठिकाणी दिसून येत आहे. आज याच प्रश्नाच्या अनुषंगाने आम्ही इथून पुढे या आंदोलनाची तीव्रता वाढवणार आहोत, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.